नमस्कार विद्यार्थी मित्र. तर काल एक आपण शृंखला सुरू केली होती, विचार पुष्प 1. आज आहे विचार पुष्प 2. तर आजचा विषय आहे सकारात्मक विचार आणि त्याचे परिणाम. आता बघा, एक गोष्ट आहे, समजा तुमच्या बँकेमध्ये तुमच्या अकाउंटवर दररोज 86,400 रुपये येत असतील. किती? 86,400 रुपये येत असतील. आणि अट अशी आहे की दिवसाच्या शेवटपर्यंत ते पूर्ण पैसे मला खर्चायचे आहेत, बरोबर? मग जर ह्या 86,400 रुपयामधील 10 रुपये कोणी घेऊन पळालं तर तुम्ही काय कराल? नक्कीच सोडून देताल, 10 रुपयाचा विचार करणार नाही. मग त्याचप्रमाणे जर तुम्ही विचार केला, आपल्याकडं देवाने सगळ्यांना सकाळ झाली तर पुढच्या सकाळपर्यंत 86,400 सेकंद दिलेत, बरोबर? 24 तासाचे 86,400 सेकंद. मग ह्या 86,400 सेकंद मध्ये जर तुम्हाला कोणी वाईट बोललं, किती वेळ बोलतं? क्षण, 2 क्षण, 10 सेकंद वाईट बोललं, त्याचा विचार करत करत तुम्ही तुमचे उरलेले 86,390 सेकंद वाया घालणार का? मुळीच नाही, हे योग्य नाही, बरोबर? म्हणजेच काय, तर कोणाचं बोलणं हे किती मनावर घ्यायचं हे आपल्यावर डिपेंड आहे. त्याचप्रमाणे वेळेचा सदुपयोग करणं हेही आपल्यावरच डिपेंड आहे, बरोबर? 86,400 सेकंद मिळतायत, जेवढा जास्त वेळेचा उपयोग करता येईल तेवढा उपयोग करा, वेळ दौडू नका, कारण की एकदा गेलेला क्षण पुन्हा येत नसतो, बरोबर? कोणतरी सांगितलेलं आहे, time is more than money. एक वेळ पैसा गेलेला आपण वापस आणू शकतो, पण वेळ गेलेली वापस आणता येत नाही. एक छोटीशी गोष्ट आहे, सुदामा माहिती आहे, कृष्णाचा मित्र, आणि कृष्ण स्वयं कृष्ण भगवान परमेश्वर. ज्यावेळेस सुदामाच्या घरी एकदम दरिद्री होती त्यावेळेस त्याने काय केलं, द्वारकेचा राजा ज्याची नगरी सोन्याची आहे त्याच्याकडे गेला आणि त्याला काहीही न बोलता त्याला फक्त एका पोह्याची पुरचुंडी घेऊन गेला. त्याच्या मनातले भाव कृष्णाने ओळखले आणि त्याला संपत्ती देऊन टाकली.
आता विचार करा की एक मित्र एकदम गरीब आणि एक मित्र एकदम श्रीमंत, तुलना कशी करावी? तुलना करता येईल? नाही करता येणार. मग ज्याप्रमाणे कृष्णाने त्या गरीब सुदाम्याची मदत केली, त्याप्रमाणे तुम्ही तुमचा वेळ दुसऱ्यांच्या उपयोगी सुद्धा लावावा. केवळ स्वतःवरच खर्च करू नका. कारण की स्वामी विवेकानंद बोलले आहेत की जे दुसऱ्यासाठी जगतात तेच खरे जिवंत, बाकीचे जिवंत असूनही मेल्यासारखेच होय. बरोबर. अजून एक गोष्ट आहे, पोहोलान नावाचा एक माणूस होता ग्रीकमध्ये. तो जन्मल्यापासून बोलताना अडखळायचा, एकदम अडखळायचा, म्हणजे बोबडं बोलायचा, तोत्र बोलायचा. त्याला कोणीच म्हणलं नाही की तू चांगलं बोलू शकतोस. पण त्याने लहानपणी राजकारण्यांना बघितलं होतं, राज्यकर्त्यांना बघितलं होतं, जे उत्तम प्रकारे भाषण करायचे. मग त्यांना बघितलं त्याने आणि त्याला विचारलं, हे तुमच्याकडे कौशल्य आहे ते मला पण मिळवायचं आहे. स्टार्टिंगला सगळ्यांची खिल्ली उडवली, सगळे त्याला हसले आणि हे काय, तू करू शकत नाही, तुला बोलता येत नाही, तर तू काय वक्तृत्व स्पर्धा जिंकशील, तू काय भाषण करशील. त्या पोहलाने सागराच्या किनारी जाऊन, समुद्राच्या किनारी जाऊन प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. जसं समुद्राच्या लाटा यायच्या, त्याच्या स्वरात, त्याच्या मोठ्या स्वरामध्ये तो ओरडायचा. आधी त्याने जे जोडाक्षर होते त्यांची प्रॅक्टिस केली. असं करता करता वाक्य बोलायला लागला आणि ही प्रॅक्टिस त्याने 3 वर्ष केली. 3 वर्षांनी आपल्या स्वतःवर वेळ वाया घातला, वेळ वाया नाही घातला, वेळ इन्व्हेस्ट केला स्वतःवरती. आणि त्या 3 वर्षामध्ये नेक्स्ट टाइमला ज्यावेळेस तो बाहेर पडला, त्याच्या अभ्यासाच्या योग निद्रेतून बाहेर पडला, त्यावेळेस तो प्रख्यात वक्ता झाला. आजही दृढ संकल्प आणि दृढ निश्चयासाठी पोहलांचं नाव ग्रीकमध्ये घेतलं जातं. असे कित्येक उदाहरणं आहेत. तर सांगायचं एवढंच, तुमच्याकडे जेवढा वेळ आहे, आपल्याला आपला अंत कधी येईल हे माहित नाही, म्हणून जो वेळ आहे तो सार्थकी लावणं आपल्या हातात आहे. बरोबर? नक्कीच. तर असंच शृंखला मी घेऊन येत जाईल. स्टे ट्यून्ड विथ अस. आनंदी राहा, निरोगी राहा, सत्कर्मी बना आणि मिळालेल्या वेळाचा उपयोग करा. धन्यवाद.